नमस्कार जी. परमपूज्य Parmatmaeksevak वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज हळदगाव या परिसरामध्ये कोजागिरीच्या कार्यक्रम, त्या कोजागिरीच्या कार्यक्रमानिमित्त एका चर्चा, भगवंताच्या कलागुणाची चर्चा बैठक सुरुवात आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता करता करविता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू मान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच उन्हातून सावलीत नेणारी मातोश्री आई वाराणसी आईची ममता उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान टोटे मामाजी यांना माझा नमस्कार. तसेच खापरी परिसरातील मार्गदर्शक मंडळाचे मार्गदर्शक गुणाजी भोयर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच पाचगाव परिसरातील वंजारी साहेब मंडळाचे मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. तसेच उमरेड शाखेचे संचालक साहेब आमाडाडे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच संचालक साहेब कडूजी सोनवणे साहेब या चर्चापटी संचालक यांना माझा नमस्कार. आदरणीय मन सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार बाबा. पहा, बाबांनी सांगितलं आपल्याला नमस्कार घ्या ना, ओळख द्या ना, सेवक सेवकाची. ह्या नमस्कारामध्ये एवढा पावर आहे, पण आपण सेवक एवढे बैमान आहो की एका सेवकासोबत आपण नमस्कार घेत नाही, कारण की आपल्याला वाटते का तो आपल्यापेक्षा लहान आहे म्हणून आपण नमस्कार घेत नाही. पण आपल्याला बाबांनी ते शिकवलं नाही, आपल्या नमस्कारामध्येच आपलं चमत्कार आहे. म्हणून सेवक बांधवांनो पहा, मी या मार्गामध्ये जुळायच्या पहिले माझ्या मुलीवर एवढं दुःख होतं, तिच्या कानं फुटत होते आणि कानातून रक्त वाहत होता. खूप वैदवाणी केली 2-4 वर्ष, परंतु कुठं थारा लागला नाही. 36 कोटी देव पूजले पण कुठं थारा लागला नाही. नंतर मग मी, माझी ताई मार्गामध्ये होती, त्या ताईकडून मी या मार्गाची चर्चा ऐकत होतो. मग मी या मार्गाकडे वळलो आणि चिमणादरीला आंबेडकर साहेब माझे कार्यकर्ता त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडून हा मार्ग घेतला. 3 दिवसाच्या कार्यामध्ये माझ्या मुलीचं 2-4 वर्षात दुःख दूर झालं. एवढी महान कृपा बाबांनी आपल्याला फुकटामध्ये वाटून दिली. बाबांना आपण काही दिलं नाही, पण बाबांनी आपल्याला निष्काम भावनेने ही कृपा दिली. म्हणून आपल्याला या परमात्माचा झेंडा आपल्या सेवकाला असा लहरवत न्यायचा आहे आणि आपल्या मार्गातल्या सेवकांनी जसं गुलाबाचं फूल टवटवी दिसते तसे आपण पूर्ण सेवक या मार्गातले टवटवी दिसलो पाहिजे. पहा, माझ्या गावामध्ये पंधरवाडी चर्चा बैठक राहते. त्या पंधरवाडी चर्चा बैठकीमध्ये काही सेवक येतात आणि काही सेवक काय म्हणते, चर्चा बैठकीत काय जायचं आहे म्हणते, नेहमी नेहमी तेच ऐकायला मिळते म्हणते. बाबांनी आपल्याला मरेपर्यंत तेच करायला शिकवलं आहे आणि जेव्हापर्यंत आपण ते बाबाचे गुणगान मरेपर्यंत गाऊन नाही तर आपल्या जीवनामध्ये कुठं दुःख येईल किंवा काय होईल काही सांगता येणार नाही.
आणि चर्चा बैठकीला एक सेवकीन जात होती गावातली. जाता जाता तिला एक दुसरी सेवकीन मिळाली. ते सेवकीन बाई काय म्हणते, तुम्ही कुठं चालल्याची म्हणते. चाललं म्हणते चर्चा बैठकीला दुसरी बाई ते सेवकीन. का जाते हो म्हणते चर्चा बैठकीले, ते पंधरवाड दरोदर पंधरवाडीला तेच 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 ऐकायला मिळते म्हणते आणि ते सांगतात म्हणते. बाबांनी पूर्ण आयुष्य आपल्यासाठी झिजवलं, देह झिजवलं, पण बाबांनी असं दुसरा नियम सांगितले नाही. आपल्याला ज्या नियमावलीमध्ये सांगितलं आहे तेच नियमावलीचे आपल्याला नियमावली वाचून सन्याने आपल्याला बाबाचे कार्य करायचे आहे. चर्चा बैठकीमध्ये मार्गदर्शक लोक आपल्याला सांगतात नेहमी, बाबांनी म्हटलं आहे म्हणते की मेरे निवास स्थान में नहीं आना, लेकिन चर्चा बैठक में जरूर जाना. आपल्याला चर्चा बैठकीमध्ये जे आपलं दुःख होतं आणि आपल्या जे आपत्ती होती ती या चर्चा बैठकीमध्ये दूर होते किंवा आपण कोण्या सेवकाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या दुःखाची सोडवणूक करता येते. म्हणून सेवक बांधवांनो, चार तत्व, तीन शब्द, पाच नियमात पालन तुम्ही करा, मी पण करण्याचा प्रयत्न करेन. एवढेच बोलून दोन शब्द इथं थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.